परिषद प्राथमिक शाळा चाळी नंबर 15 या प्रशालेतील हे विठुरायाचे भक्त. कोणी पेरूकडे हात लावायचा नाहीये. चला, हे वारकरी, हे विहंगम असं दृश्य आहे. तोरणे सर, या जरा लवकर पुढे. कोणी पेरूच्या बागेत जायचं नाहीये. अर्णव.
हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
जाय ना पुढं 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 घे.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अतिशय सुंदर असं विहंगम दृश्य आहे. अतिशय सुंदर असं आपला संस्कृतीचं दर्शन येथे होत आहे.
बाची अस्तुरी बोले आता कसा बा विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. गोरबासाठी चोर ढोकी गेला बा विठ्ठला. बाळ त्यांचे जिवंत केले, धन्य धन्य तू विठ्ठला. धन्य धन्य तू विठ्ठला.
आज जीप शाळा चारी नंबर 15 या शाळेचे दिंडी आषाढी एकादशीनिमित्त आज रामनाथ पाटील सदाफळ यांच्या वस्तीवर या ठिकाणी आलेली आहे आणि त्यांनी दिंडीचं अतिशय मनोभावे या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. वारकरी कुटुंब असलेलं हे कुटुंब या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने आमचं स्वागत केलं, मुलांना स्वादिष्ट असं जेवण दिलं आणि त्याचबरोबर सगळ्यांचा यथेच्छ असं स्वागतसुद्धा त्यांनी केलेलं आहे. तर शाळेच्या वतीने, आमच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने, अध्यक्षांच्या वतीने मी आपलं सर्वांचं धन्यवाद देतो आणि आभार मानतो.
आमची शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा 15 चारी ही ॲडव्होकेट रामनाथ भाऊसाहेब सदाफळ यांच्या वस्तीवर येऊन त्यांनी आमच्या शाळेच्या दिंडीला सुग्रास असं जेवण दिलं. मुलांनी इथे छानपैकी पावली नाचून दिंडीचं एकदम यथोचित आनंद लुटला आणि खरोखर त्यांनी जे स्वागत केलं आमच्या शाळेच्या दिंडीचं ते अलौकिक होतं. आणि मी आमच्या शाळेच्या वतीने खरोखर ॲडव्होकेट साहेबांना आणि त्यांच्या सदाफळ परिवाराला धन्यवाद देते.
तू माऊली जगाची, माऊली तर मूर्ती विठ्ठलाची. आषाढ महिना म्हटला की अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. ही महाराष्ट्रातील एक पवित्र सण आहे. आषाढ एकादश हा आषाढ महिन्यात संतांची भूमी असते. मनुष्याचे एक वर्ष हे देवाचे अहोरात्र असते. गावोगावी दिंड्या जातात, कार्यक्रम होतात. आषाढ महिना शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढ एकादश किंवा देवशयनी एकादश असे म्हणतात. माझे माहेर पंढरी आहे भिवळीच्या तीरी. माझे माहेर पंढरी आहे भिवळीच्या तीरी. बाप आणि आई माझी विठ्ठल रुक्मिणी. बाप आणि आई माझी रुक्मिणी. पुंडलिक बंधू आहे ख्यात सांगू काय? पुंडलिक बंधू आहे ख्यात सांगू काय? माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा आहे बाप संगा. माझी बहीण चंद्रभागा आहे बाप संगा. राम राम कृष्ण हरी.